Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पेरणे येथे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित हॅशटॅग विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रमानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाबाबत माहिती देताना महासंचालक सुनील वारे.
नमस्कार, सप्रेम जय भीम. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भीमा कोरेगाव इथं शौर्य दिवस साजरा करण्यासाठी संपूर्ण राज्यातून, देशातून लाखो भीमसैनिक येत असतात आणि त्यांच्या तयारीच्या अनुषंगानं आपण सर्व ऑर्गनायझेशन, संघटना आणि बार्टी सर्वजण मिळून आपण काम करत आहोत. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या माध्यमातून आपण बुक स्टॉल्स ठेवत असतो आणि तशाच प्रकारे सदतीस हजार पुस्तकांचं, विविध ग्रंथांचं, महापुरुषांच्या विचारांचं आणि डॉक्टर बाबासाहेब यां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथांची उपलब्धता आपण करून देणार आहोत. यावर्षी आपण बुक स्टॉलसाठी तीन बुक स्टॉल आयोजित केलेले आहेत. तसेच यावेळी जे बुक विकत घेण्यासाठी, ग्रंथ विकत घेण्यासाठी जे अनुयायी येणार आहेत त्यांना त्यांच्या जी रांग असते की जी बऱ्याचदा फार मोठी रांग असते, ती रांग सावलीत असावी अशा अनुषंगानं आपण तिथली रचना ठेवलेली आहे. यावर्षी भारतीय संविधानाचं अमृतमहोत्सवी वर्ष आहे आणि त्याच्या अनुषंगानं भारतीय संविधानाचा प्रसिद्धी आणि प्रचार आणि विचार सर्वत्र पोहोचावा याच्याच अनुषंगानं यावर्षी भीमा कोरेगाव इथं आपण संविधान दालनाची निर्मिती केलेली आहे. या संविधान दालनामध्ये भारतीय संविधान कशाप्रकारे बनलं, बनवताना कोणकोणत्या गोष्टी घडल्या, तसेच प्रत्येक आर्टिकल, प्रत्येक अनुच्छेदामध्ये कोणकोणती माहिती देण्यात आलेली आहे याची सर्व माहिती आपण या संविधान दालनामध्ये आपल्या भीम अनुयायांच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि निश्चितपणे भारतीय संविधान सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं हे एक महत्त्वाचं योगदान असेल असं मला वाटतं. तसेच आपण यावर्षी तीन वेगवेगळ्या प्रकारचे सर्वेसुद्धा करत आहोत. संपूर्ण देशातून जे भीम अनुयायी तिथे येतात त्यांच्याकडून आपण एक त्यांचं भारतीय संविधानाबद्दलचं जे काही ज्ञान आहे त्याच्याबद्दलचं सर्वे करत आहोत. तसेच ॲट्रोसिटी ज्या ॲक्ट आहे त्याचं आपल्या स अनुयायांना किती नॉलेज आहे त्याचा एक सर्वे करत आहोत. तसेच शासनाच्या भारतीय भारत भारत सरकारच्या तसेच महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना आपल्या समाजामध्ये, आपल्या लोकांच्यामध्ये कितीपर्यंत पोहोचलेल्या आहेत किंवा त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारच्या सुधारणा कराव्यात याचा सुद्धा आपण सर्वे करत आहोत. आणि हे सर्वे करण्यासाठी आपण संपूर्ण महाराष्ट्रातून पासष्ट समतादूत बोलवलेले आहेत. त्यांच्याकडे आपण क्वेश्चनरी दिलेली आहे आणि ते क्वेश्चनरी ते आपल्या अनुयायांच्याकडून भरून घेणार आहेत.
तसेच बार्टीच्या ज्या विविध योजना आहेत, M P S C, U P S C, I B P S, police, मिलिटरीचं coaching आपण करत असतो, फेलोशिपची जी आपली योजना आहे, तसेच संशोधन आणि मूल्यमापन हा सुद्धा जो आपला उपक्रम आहे, त्या सर्व योजनांची माहिती देणारा सुद्धा स्टॉल आपण यावेळी इथं ठेवलेला आहे. आणि निश्चितपणे सर्व भीम अनुयायांचं स्वागत करण्यासाठी संपूर्ण प्रशासन आणि बार्टी आणि तसेच इतर संघटना सर्वजण सिद्ध झालेले आहेत, तयारीत आहेत. तसेच यावेळी महाराष्ट्र शासनाने या कार्यक्रमाच्या तयारीसाठी म्हणून वेगळा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणखीन ती सुद्धा पहिल्यांदा झालेली गोष्ट आहे आणि तो निधी अशा प्रकारे उपलब्ध होणं हे सुद्धा शासनानं आपल्या सर्वांच्या कार्यक्रम व्यवस्थित व्हावा याच्या अनुषंगानेच केलेली घटना आहे. आणि आपण सर्व अधिकाऱ्यांच्या ड्युटी वगैरे निश्चित केलेल्या आहेत, कर्मचाऱ्यांच्या ड्युटी निश्चित केलेल्या आहेत आणि एकतीस तारखेच्या संध्याकाळपासूनच तिथं भीम अनुयायी यायला सुरुवात होते आणि त्या अनुषंगानं आपली सगळी तयारी व्यवस्थित झालेली आहे. निश्चितपणे दोनशे सातवा शौर्य दिवस, विजय दिवस, विजयस्तंभ भीमा कोरेगाव इथं सर्व भीम अनुयायांच्या उपस्थितीमध्ये निश्चितपणे चांगल्या प्रकारे साजरा होईल असं आम्हाला सगळ्यांनाच वाटतं. धन्यवाद. Thank you very much. Jai Bhim.
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.